पुढची महत्त्वाची बातमी आहे ती भाजप संदर्भातली, भाजपच्या बैठकी संदर्भातली बातमी. प्रदेश भाजपच्या कोर कमिटीची बैठक अगदी थोड्याच वेळात मुंबईमध्ये सुरू होते. विधान परिषदेच्या अकरा जागांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे तसंच पंकजा मुंडे असे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. थोड्याच वेळात ही बैठक सुरू होणार आहे. या बैठकीसाठी भाजप नेते रवानाही झालेले आहेत. बैठकीमध्ये फडणवीस, दानवे, बावनकुळे असे महत्त्वाचे नेते उपस्थित असणार आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांबाबत या बैठकीत चर्चेची शक्यता आहे. याच बैठकीसाठी आता भाजप नेते बैठकस्थळी रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील रवाना झालेले आहेत. आज महाराष्ट्र भाजपची ही महत्त्वपूर्ण बैठक होते आहे आणि यात विधान परिषदेच्या अकरा जागांबाबत चर्चेची शक्यता आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे असे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकिलवार यांच्याकडून. अक्षय, प्रदेश भाजपची महत्त्वाची बैठक आहे, काय अधिक माहिती?
हेमाली, आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी कोर कमिटीच्या ग्रुपची बैठक दिल्ली येथे पार पडली होती. अमित शहा त्यासोबतच J P Nadda, B L Santosh यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली होती. राज्यातले नेते त्या ठिकाणी होते. या बैठकीत नेमकी जी चर्चा झाली यावरची रणनीती आखण्यासाठी आणि ज्या काही सूचना केंद्रीय भाजपाच्या नेत्यांनी दिलेल्या आहेत त्या सूचनांवरती अंमलबजावणी करण्यासंदर्भात ही महत्त्वाची बैठक पार पडते. या बैठकीत लोकसभा निवडणुकीची चर्चा, यासोबतच राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न आणि यासोबत आपण आता पुढील विधानसभा निवडणुकीला कशा पद्धतीने कशा कुठल्या अनुषंगाने सामोरं जायचं याबाबतची अत्यंत महत्त्वाची आणि गहन चर्चा आजच्या या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये पार पडणार आहे. आपण जर बघितलं तर आता बैठकीला आतापर्यंत भाजपाचे सगळे काही वरिष्ठ नेते जे कोर कमिटीचे सदस्य आहेत ते दाखल झाले आहेत, ज्यात पंकजा मुंडे यांचा समावेश आहे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, रावसाहेब दानवे हे सगळे देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर आलेले आहेत. काही वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस हे देखील ओबीसींच्या शिष्टमंडळाची बैठक पार पाडून त्यांच्या सागर या बंगल्यावरती दाखल झालेले आहे आणि बैठकीला सुरुवात झालेली आहे. नेमकं भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी काय सूचना दिल्या, त्यासोबतच आता पुढील रणनीती काय असणार आहे याबाबतची स्पष्टता आता या बैठकीमध्ये नंतर आपल्याला कळेल.
हम्म हम्म धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.